तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
25 लाखाचा. आणि नंतर ब वर्गात सुद्धा दादासाहेबांनी आमचं कुलदैवत, खरं जगाचा मालक विठोबा आणि आमच्या गावकऱ्यांचा मालक भैरोबा, हे दोन्ही देव आम्हाला प्रसन्न असल्यामुळं आज वहिनीसाहेब तुम्ही इथं आला. आता उद्याच्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये खरं दादांना आम्ही खासदार करताना तुमचे बाळासाहेब नवले तुमच्या इथेच असतात, तिथंच शिवरत्नवरतीच. त्यांचा इथं गोतावळा भरपूर आहे. त्यांची आई वशेकर घराण्यातले आहे आणि त्यांचे वतनदार घराणा नवले आहे. त्यांचे बंधू सरपंच होत आहेत. आणि आम्ही दादासाहेबांना शब्द दिला, आमच्या गावातून दादासाहेबांना खासदार करताना रेकॉर्ड ब्रेक आम्ही मतदान केलेलं आहे. आणि उद्यासुद्धा तुमचे पतिदेव जर उभा राहिले ती पवारसाहेबांची तुतारी घेऊन. आता खरं आम्ही तुतारीचा जोसरा एवढा काढला आहे, कारण त्या तुतारी चिन्हाचं वाटप होण्यापूर्वी आपल्या दादांना, आता खरं अजितदादांकडं राष्ट्रवादी पक्ष निर्मिती होण्यापूर्वी आमच्या जिल्ह्याचे मार्गदर्शक आहेत दीपकदादा वाडदेकर, विजय प्रताप युवा मंचाचं नाव काढलं म्हणजे सगळा जिल्हा हादरून सोडायचा. आम्ही कधी वायरमनला सांगायचो, कधी शाखा अभियंत्याला सांगायचो, कधी अधीक्षक अभियंत्याला सांगायचो, कधी कार्यकारी अभियंत्याला सांगायचो. आणि विजय प्रताप युवाचं नाव काढलं म्हणजे सगळ्या जिल्ह्यात सगळ्या तालुक्यातली कामं व्हायची, कारण तसा दादांचा आदरयुक्त वचक होता, दादांकडे माणसाकडली पारख होती. माझा मुद्दा होता की उद्याच्या लोकसभेच्या विधानसभेमध्ये आम्ही तुतारीचा जोसरा का काढला आहे, तर काही का असताना अजितदादांचं थोडं आपल्या विजयदादांना पवारसाहेबांच्या मनातून आजपर्यंत दादा कधीच निघाले नाही, पण पवारसाहेबांच्या मनातून दादांनी अजितदादांनी जी कामगिरी केली ती नक्की त्यांच्यावर आत्ता आलेली वेळ आहे, दान घर का ना घटका, हे ह्याच्यासाठी अतिशय लोकप्रिय घरंदाज खानदानी माणसाला दुखवल्यानंतर त्यांच्या परस्पर टीका टिप्पणी केल्यानंतर त्याचं जे काही प्रायश्चित्त मिळतं किंवा त्याचा जो त्रास अजितदादांकडं विजयदादासाहेबांना झाला आणि न इलाजानं पवारसाहेबांना निर्णय घ्यायला लावला. शेवटी घरातनं आईवडिलाला सोडून बहीण भाऊ जर बाजूला गेले असतील आणि नंतर आईवडिलापाशी येऊन जर